नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मला अटक करूनच दाखवा, मनोज जरांगे पाटील, ती SIT केवळ नाटक. मनोज जरांगे पाटील यांच्यासह 78 जणांवर गुन्हा दाखल. दुचाकीवर काही जण ट्रिपल शीट, जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याचा आरोप. राजकारणाला नवे वळण. शांतिगिरी महाराज उद्धव ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे नाशिकचे उमेदवार नार्वेकर यांच्यासोबत चर्चा. मंत्रिमंडळ निर्णय, अहमदनगरचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यास मान्यता, तर पुण्याचा वेल्हे तालुका आता राजगड. पवार कुटुंबाविरुद्ध विजय शिवतारे मैदानात, बारामतीत लोकसभा लढण्याची घोषणा, म्हणाले पवार विरुद्ध सर्वसामान्य माणूस सामना रंगणार. शरद पवार यांची मोठी घोषणा, दिंडोरी लोकसभा पवार गट तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार. तुमची साथ असेल तर लवकरच मोठे पाऊल उचलणार, सुनेत्रा पवारांच्या सूचक विधानाची चर्चा, स्वतःच दिले लोकसभा लढण्याचे संकेत. अजित पवार गटाचे 22 आमदार शरद पवार गटात येणार, रोहित पवार यांचा दावा, म्हणाले विजय शिवतारे यांचा बोलावता धनी कोण? आणि सावरकरांचा अपमान केला तर याद राखा, मनसेचा राहुल गांधी यांना कडक इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या बदलीचीही चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे जिल्हा पोलीस दलाने बदलीस पात्र अधिकाऱ्यांच्याच बदल्या केल्या आहेत. पोलीस दलाच्या साईड ब्रँचमधील अधिकाऱ्यांची बदली निवडणूक आयोगाला अभिप्रेत नाही. जे पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत केवळ तेच पोलीस निरीक्षक बदलीस पात्र असून जे अधिकारी पोलीस दलातील विविध शाखांमध्ये कार्यरत आहेत त्यांना निवडणूक आयोगाने सवलत दिलेली आहे, असे स्पष्ट करत राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनीच दिनांक 22 फेब्रुवारी 2024च्या पत्रान्वये अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना यांना कळविले आहे. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखा बीड येथे कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक संतोष साबळे हे निवडणूक आयोगाच्या निकषानुसार बदलीस पात्र नसल्याचे दिसून येत आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपायाने मुंबईवरून गावी येऊन नातेसंबंधातीलच एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना दिनांक 11 फेब्रुवारी रोजी घडली होती. आरोपी पोलीस शिपाई फरार असून त्याला मदत करणाऱ्या दोन मित्रांना पोलिसांनी वेषांतर करून मंगळवारी सायंकाळी ताब्यात घेतले. आष्टी तालुक्यातील एका गावातील 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर नातेसंबंधातीलच एका नवप्रविष्ट पोलीस शिपायाने दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी गावी येऊन अत्याचार केला होता. याच गावातील दोन मित्रांनी त्याला मदत केली होती. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात दिनांक 15 फेब्रुवारी रोजी अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी पोलीस शिपाई फरार होता. दरम्यान मंगळवारी पिंक पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर यांच्या पथकाने वेषांतर करत थेट उसाचा फड गाठला. तेथे आरोपी पोलीस शिपायाला गुन्ह्यात मदत करणारे ट्रॅक्टर चालक समीर खेडकर आणि गॅरेजवर काम करणारा हरिओम खेडकर यांच्या मुसक्या आवळल्या. तर मुख्य आरोपी अद्यापही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कारवाई पिंक पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर, पोलीस हवालदार शरद टेकाळे, मुद्दशर शेख, नितीन सापते यांनी केली आहे. देशभरातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांप्रती सहवेदना व्यक्त करण्यासाठी किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब यांच्या मार्गदर्शनार्थ किसान पुत्र आंदोलक डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली लिंबा गणेशकर दिनांक 19 मार्च मंगळवार रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक दिवसीय अन्नदात्यांसाठी अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार असून तसे निवेदन ईमेलद्वारे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक बीड यांना पाठवण्यात आले आहे. लिंबा गणेशकर गेल्या 4 वर्षांपासून या आंदोलनात किसानपुत्र डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली सहभागी होत आहेत. इस्रो मॅजिक या आंतरराष्ट्रीय अंतराळ शैक्षणिक संस्थेच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत असलेला 12 वर्षीय आदित्य पंडित बडे याने अंतराळात पृथ्वीच्या जवळचा व मुख्य बेल्टमधील 3 लघुग्रह शोधले आहेत. नासा पार्टनर असलेल्या IASC खगोलशास्त्र शोध मोहिमेत लघुग्रहांच्या निरीक्षणात त्याने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. इस्रो मॅजिक या इस्रोच्या नोंदणीकृत स्पेस ट्युटर संस्थेच्या पहिल्या सुपर 1000 ज्युनियर सायंटिस्टमध्ये आदित्य बडे प्रशिक्षण घेत आहे. सध्या तो ideal English medium school, Shirur Kasar येथे इयत्ता 6वीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहे. इस्रो मॅजिक ही पृथ्वीवरील खगोलशास्त्रीय शोध घेणारी आणि अवकाश विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये विशेष कामगिरी करणारी मान्यताप्राप्त आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संस्था आहे. सुमारे 80 देशात ही संस्था विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, अभियांत्रिकी यावर प्रमाणित करण्यात आली असून या संस्थेमध्ये आदित्य बडे प्रशिक्षण घेत आहे. या विशेष कामगिरीबद्दल त्याला विशेष प्रमाणपत्र देऊन गौरविले आहे. तसेच त्याला रॉकेट लॉन्चिंगच्या कामगिरीत ज्युनियर सायंटिस्ट म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. आदित्यच्या या कामगिरीबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत असून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
बीड शहरातून जाणारा रोड साकेत कन्स्ट्रक्शन यांना दिलेला असून ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत. या संदर्भात दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने लक्षवेधी आंदोलनही केलेलं आहे व राष्ट्रीय महामार्ग उपविभाग बीड यांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं, परंतु अद्याप यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. जिल्हाधिकारी यांना साकेत कन्स्ट्रक्शनने केलेल्या बोगस कामाचे पुरावे देऊनही निवेद कन्स्ट्रक्शन व त्यांच्या मॅनेजरवर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून त्या सर्व बोगस काम करणाऱ्या इंजिनियर व मॅनेजरची गुलाबाचे फुलं देऊन गांधीगिरी पद्धतीने ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, अविनाश वडमारे, विनोद कोरडे, राजू वाघमारे, दिनेश जाधव, तुरुकमारे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते व हे करून सुद्धा जर त्यांनी व्यवस्थित काम न केल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून विद्रोही आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील रेणापूर शिवारात ट्रॅक्टर ट्रॉलीच्या टायरखाली येऊन ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज बुधवार दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. राज्य महामार्ग 61 वर दुपारच्या वेळेस रेणापूर शिवारातील ऊसाचा ट्रॅक्टर MH 45 F 5255 घेऊन राजू पांडुरंग राठोड वय 35 वर्षे हे कारखान्याकडे निघाले होते. दुपारी 12:30च्या सुमारास ट्रॅक्टर पुलाच्या कठड्याला धडकले, त्यामुळे ते खाली कोसळले आणि टायरखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. राठोड हे कोकाटे हातगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना येथील रहिवासी आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.